नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, कडव्याच्या किंवा पावट्याच्या डाळिंब्या ही रेसिपी आपण पाहिली होती. आता ह्या डाळिंब्या केल्यानंतर समजा उरत नाहीत, पण इन केस त्या डाळिंब्या उरल्या, म्हणजे थोड्याशा उरल्या किंवा आपल्याला पाप डाळिंब्या भिजत घालताना त्या आपल्या काही कारणाने कमी झाल्या आणि आपल्याला असं वाटलं की ह्या डाळिंब्या आता काय आपल्या कुटुंबाला पुरणार नाही, तर घाबरायचं कारण नाही. त्या डाळिंब्यांची आमटी, कोकणस्थ डाळिंब्यांची आमटी सुद्धा चांगल्या पद्धतीनं करता येते. आणि ही आमटी आता लक्षात घ्या, आमच्या लहानपणी माझी आजी होती, आमच्या गावामध्ये सगळे आपल्या शेतामध्ये पावटे लावायचे. कडवे आवडणाऱ्यांनी मला माफ करा, पण आमच्याकडे पावट्याची पद्धत आहे, त्यामुळे आम्ही पावटे म्हणतो आणि आम्ही पावटेच खातो. फार क्वचित कडवे कोणी दिलं ना आम्हाला तर आम्ही कडवे करत नाही, म्हणजे आता तर काही प्रश्नच येत नाही. तर आमच्याकडे वर्षभर पुरतील एवढे पावटे असायचे, पण समजा कर्मधर्म संयोगाने जास्त काही वेळा खाल्ले जायचे आणि त्यामुळे पावटे संपले आणि काही नसलं तर मग त्यावेळेला बाजारामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये जे दुकान होतं किराणा मालाचं, सोसायटीचं दुकान होतं, त्या दुकानामध्ये पावट्याची डाळ मिळायची, कडव्यांची डाळ. म्हणजे जशी आपली तुरीची डाळ असते, चण्याची डाळ असते, तशी कडव्या पावट्याची डाळ. आता ही डाळ ही भरड काढलेली असल्या कारणामुळे ती अखंड नसते, त्यामुळे त्याच्या डाळिंब्या करता येत नाही. तर त्याची देखील या पद्धतीनं आमटी ही अतिशय सुंदर होते, भाजीही चांगली होते, गोळा भाजी त्याची फार चांगली होते. आपल्या डाळिंबी उसळीसारखीच लागते ती, फक्त थोडीशी चव वेगळी असते, कारण डाळिंबी ही पावटे आपण मोड काढून ती केलेली असते आणि हे नुसते सुखे पावटे किंवा कडवे हे भरडून केलेली डाळ असते, त्यामुळे त्याच्या टेक्स्चरमध्ये आणि याच्यात फरक येतोच. तर आमच्याकडे आमची सौभाग्यवतीने आज डाळिंबी उसळीचा बेत केला होता, पण त्या डाळिंबी उसळीची आता डाळिंब्यांची आमटी करायची वेळ आलेली आहे. तेव्हा चला आपण जाऊया आमच्या स्वयंपाकघरात शेफ सौ नीता यांच्याकडे.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. मंडळी, तुम्हाला आजचं किचन बघूनच कळालं असेल की मी मुंबईत आली आहे, कारण सगळा पसारा दिसतोय, अजून आवरायचं आहे, तर त्याबद्दल क्षमस्व. तर आज आहे ना मी तुम्हाला जी डिश दाखवणार आहे तर ती बघा ओघानेच करायची वेळ आली आहे. काय होतं की मला इकडे आल्यानंतर डाळिंब्या खायच्या होत्या. गावाला कसं आहे की डाळिंब्या काढलेल्या म्हणा किंवा हे केलेल्या असं मिळत नाहीत. तर मी घेतले होते कडवे विकत, आपले सफाळावाले वसईवाले ना कडवे आणतात खास. तर माझ्या मनात आलं की आपण डाळिंब्यांची उसळ करून खायची. ते मी भिजत टाकले आणि तरी बघा म्हणजे माझी इच्छा उसळ खायची होती. त्यांनी सांगितलं होतं की हे नवीन आहेत तर साधारण दोन महिने तरी त्यांना भिजवायचे नाही, तर तसेच ठेवायचे. तर तरीसुद्धा मी ते भिजत टाकले एक वाटी, म्हटलं त्याचे दोन वाटी होतील म्हणजे मग आम्हाला ती उसळ पुरेशी होईल. आणि मी एक वाटी भिजत टाकले आणि मंडळी झालं काय माहिती आहे की ज्या वेळेला डाळिंब्या प्रत्यक्ष काढायची वेळ आली तर त्यावेळेला त्याच्यात अर्धे सगळे चाड निघाले, चोर निघाले. मग आता डाळिंब्या झाल्या कमी, मग आता करायचं काय? तर म्हणून आज मग मी ती डाळिंब्यांची आमटी करण्याचं ठरवलं. तर म्हटलं आज जर करतेच आहे तर तुम्हालाही शेअर करते माझी डिश आमटीची, म्हणून आज मी डाळिंब्यांची आमटी करते. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ह्या डाळिंब्या. ह्या कडव्याच्या डाळिंब्या आहेत ज्या मी सफाळे वसईवाल्यांकडनं घेतल्यात. हे बघा दाखवते तुम्हाला, ह्या बघा हे कडवे आहेत चॉकलेटी सालीचे. हे मी मुद्दाम गावठी घेते आणि खूप छान असते चव यांची. म्हणजे आपण जे पांढऱ्या रंगाच्या पावट्यांची उसळ करतो, डाळिंब्या करतो, त्याच्याही पेक्षा ही मस्त लागते चवीला उसळ. तर हे आहेत ते कडवे जे मी भिजत टाकले आणि जरा चूक केली थोडीशी. तर हे ह्या कडव्याच्या मी डाळिंब्या, हे जे कडवे आहेत ते मी जरा दहा ते बारा तास पाण्यामध्ये आधी भिजवले. जशी मी तुम्हाला डाळिंब्या कशा करायच्या त्याची कृती आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्याचप्रमाणे हे आठ दहा तास भिजवले. त्याच्यानंतर कॉटनच्या कपड्यामध्ये ते दहा बारा तास बांधून ठेवले ऊब धरायला, ह्या मोड यायला. आणि हे असे मोड आल्यानंतर पुन्हा मी एक दोन तास ते पाण्यात भिजवून ठेवले आणि मग ह्याची सालं काढून अशा ह्या डाळिंब्या तयार झालेल्या आहेत. ह्या बघा छान मोड आलेत अगदी. तर ह्या डाळिंब्यांची आता आमटी आज आपण ब-, कडव्याच्या डाळिंब्यांची आमटी बघतोय. आणि एक तुम्हाला महत्वाची मला एक छोटीशी माहिती सांगायची आहे की आज मी ही मोड आलेल्या डाळिंब्यांची आमटी करते कडव्यांची. तर बऱ्याचदा कधी जर आपल्याला लहर आली तर वाण-, वाण्याच्या दुकानामध्ये ना वालाची डाळ पण मिळते, तर ती पण आणून तुम्ही आमटी करू शकता, ती पण छान लागते. पण खूप हे म्हणजे कसं आहे की ही ह्या चवीची आमटी आणि त्या डाळीच्या चवीची आमटी ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. असो, तर आता आपण ही आमटी करण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आपण पाहूया.
तर पहिला सुरुवातीला म्हणजे ह्या डाळिंब्या ज्यांची आमटी करायची आहे त्या, त्यानंतर मी इथे घेतलंय ते म्हणजे एक छोटीशी वाटी सुकं खोबरं, त्यानंतर एक चमचाभर जिरं, हे दोन तीन आमसुलं, नंतर थोडासा गूळ, हे लाल तिखट, फोडणी करता तेल, चवीपुरतं लागणारं मीठ आणि हे मिसळवणाचं साहित्य. तर हे इतकं साहित्य आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. आता आपण प्रत्यक्ष कृती करूया. ती करण्याआधी मंडळी मी हे जे खोबरं आहे ना हे गॅसवर डायरेक्ट जरा भाजणार आहे थोडंसं. हे भाजणार आणि हे जिरं सुद्धा मी थोडंसं भाजून घेणार आणि ह्या दोन्ही गोष्टी मी जरा मिक्सरला लावून घेणार आहे. ते तुम्हाला आता दाखवते. हे बघा, असं मी आता डायरेक्ट गॅसवर ठेवून आहे ना ही सुकी खोबऱ्याची वाटी मी जरा भाजून घेणार. हे जे एक चमचा जिरं घेतलंय आपण तर ते मी या छोट्याशा लोखंडाच्या कढईत जरासं भाजून घेते. हे बघा, आता हे मी डायरेक्ट सुकं खोबरं जे गॅसवर भाजलं त्याचे आता मी ना सुरीने तुकडे करते आणि ते मिक्सरला घेते. हे जे जिरं आहे हे सुद्धा या खोबऱ्याबरोबर मी घेतलंय. आता आपण हे वाटून घेऊया मिक्सरला. ते भाजलेलं खोबरं आणि जिरं हे मी अशा पद्धतीनं कोरडं पाणी न घालता मंडळी मी असं हे बारीक वाटून घेतलंय. आता आपण सुरू करू आमटीची. आता आपण फोडणी तयार करू, त्यासाठी आपण आता तेल घालूया. आता तुम्ही विचार कराल ह्या कुकरमध्ये का करतायत, तर आज आता आमटी आहे त्यामुळे ती मऊ आणि छान झाली पाहिजे म्हणून आज मी कुकर कुकरमध्ये करतेय. तर आता आम्ही तेल टाकलंय, तेल गरम होऊ दे.
तेल छान गरम झालंय, हे बघा मस्तपैकी. पाव चमचा मोहरी घातली, त्यानंतर हिंग पाव चमचा, पाव चमचा थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं तिखट घातलंय मी फोडणीवर, एक टेस्ट यायला छान. आणि आता त्याच्यावर ह्या डाळिंब्या टाकायच्या. फोडणी एकदम अशी खमंग झाली पाहिजे. जरा परतून घ्यायच्या. एक दोन मिनिटं फक्त ह्याला जरा वाफ द्यायची, गॅस बारीक करून. झाकण ठेवून आपण जरा डाळिंब्यांना दरदरून वाफ आणली आहे बघा छान. आता या पुन्हा एकदा ढवळायच्या आणि ह्या थोडंसं पाणी घालायचं. खूप अति पाणी नाही घालायचं आत्ता, डाळिंब्या शिजून निघतील इतकंच पाणी घालायचं. आणि आता तीन शिट्ट्या काढून मी हे शिजवून घेतेय. करते. तर मंडळी, आपण आता कुकरमध्ये या डाळिंब्या शिजवून घेतल्या. हे बघा अगदी छान मऊ शिजलेली आहे, मस्त अगदी अशी शिजली पाहिजे आमटीला. आता मी याच्यात तिखट मीठ घालते. सुरुवातीला चवीपुरता गूळ थोडासा कमी करते. या आमटीची चव आंबट गोड तिखट खूप छान लागते. त्यानंतर हे तिखट घालते एक अर्धा चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ हे पण. आणि आता हा तर तिखट, मीठ, गूळ आणि आपण हा जो वाटलेला मसाला आहे सुकं खोबरं आणि जिरं हे सुद्धा सगळं घालायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आता ही उकळवायला ठेवूया मंडळी.
डाळिंब्या शिजवून झाल्यानंतर मी आमटीमध्ये तिखट, मीठ, गूळ, आमसूल अशी आंबट गोड चव निर्माण केली आणि ती आमटी मी जवळजवळ पाच मिनिटं छान उकळवली आणि आता ती खाण्यास तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपली ही डाळिंब्यांची आमटी आणि भात, आणि चवीला डाव्या बाजूला मी फोडणीची मिरची घातली आहे, तर ती मिरचीचं लोणचं असं तोंडी लावायला असा आमचा आजचा बेत आहे. तर मंडळी, अशी आमटी तुम्ही पण घरी करून बघा आणि मला
तर मंडळी, ही होती डाळिंब्यांची आमटी. भाताबरोबर ही डाळिंब्यांची आमटी अतिशय सुंदर लागते. ह्या डाळिंब्यांच्या आमटीची मोनोपॉली ही आहे की भाजलेलं सुखं खोबरं आणि भाजून घेतलेलं जिरं हे वाटून त्याचं जे वाटण आहे हे वाटण या आमटीला लावायचं आहे. हे वाटण ही या डाळिंब्यांच्या आमटीची मोनोपॉली आहे. जर तुम्ही हे वाटण लावलं नाहीत तर तुम्ही करायला जाल डाळिंब्यांची आमटी आणि होईल डाळिंबी सूप. आणि तुम्ही म्हणाल खरे सांगितलं नाहीत, मी सांगितलंय. तेव्हा ही डाळिंब्यांची आमटी तुम्ही करून पहा, आम्हाला कळवा कशी झाली ती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.